ज्यांच्या माध्यमातून प्रथम पारितोषिक आदरणीय श्री गोल्डन मॅन ऑफ पाटण तालुका गोपीदादा सूर्यवंशी साहेब, गोपी शेठ, आपलं खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
त्यानंतर तुम्हाला मी बोला आपलं
त्यांचं शिवाजीदादा बॉस यांच्यावर विशेष प्रेम असतं. पाटण तालुका प्रथम पारितोषिक आदरणीय श्री विलास सूर्यवंशी साहेब, व्ही एच एस स्ट्रायकर संघाचे संघ मालक, आपलं खूप खूप धन्यवाद.
असाल तर या म्हणा, असाल तर या म्हणा.
चला, मी विनंती करेन विलास दादा, या आपण जर उपलब्ध असेल तर या कॉमेंट्री मुख्य व्यासपीठावर यायचं आहे. आपल्याला विनंती केली जाते.
त्यानंतर अजून दोन नंबर कोण आहे? अनिल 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 पवार साहेब एक नाव.
ज्यांच्या माध्यमातून आपल्याला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत केलेलं आहे अनिल दादा पवार साहेब, कलावती किचनचे सर्वे सर्व, आपल्या मनापासून धन्यवाद.
दोन नंबर अनिल पवार साहेब,
ज्यांनी ट्रॉफी सौजन्य पुरस्कृत केलं संतोष दादा करपे साहेब, आपलं thank you so much. तृतीय क्रमांकाचा पारितोषिक पाटण तालुक्यासाठी आबा सचिन येळवे साहेब, आपलं खूप खूप धन्यवाद.
गणपत शेठ सनस, चेंडू,
आणि या ज्यांच्या माध्यमातून आपल्याला चेंडू सौजन्य लाभलं गणपत सनस साहेब, गणपत शेठ सनस, आपलं खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
Nilesh Kolkar Saheb live सौजन्य,
त्याचबरोबर तीन दिवसीय स्पर्धा युट्यूब लाईव्ह निलेश दादा कोळसकर साहेब, अध्यक्ष पोलादपूर क्रिकेट संघटना, आपलं धन्यवाद.
दिनेश महाडिक साहेब विशेष सहकार्य,
त्यांच्या माध्यमातून विशेष सहकार्य लाभलं दिनेश महाडिक साहेब, आपलं देखील खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
दादा करपे पाटण तालुका चषक सौजन्य,
Patan तालुका या ट्रॉफी सौजन्य आपल्याला लाभलेलं आहे संतोष दादा करपे साहेब, आपलं देखील खूप खूप धन्यवाद.
नंतर अजय कदम, अक्षय कदम
अजय कदम साहेब, अक्षय दादा कदम साहेब, आपलं देखील खूप खूप धन्यवाद.
असोसिएशन ट्रॉफी सौजन्य,
ज्यांच्या माध्यमातून असोसिएशन ट्रॉफी सौजन्य लाभलेलं आहे त्या आपलं खूप धन्यवाद. आराध्य ट्रॉफी महेंद्र दादा धुमाळ साहेब, आपलं विशेष सहकार्य, आपलं देखील खूप खूप धन्यवाद आहे.
महेंद्र धुमाळ विशेष सहकार्य, पाणी बॉटल सौजन्य अभय वाघमारे साहेब,
अभय वाघमारे साहेब, ज्यांच्या माध्यमातून तीन दिवसीय स्पर्धेला पाणी सौजन्य लाभलं, आपलं देखील धन्यवाद.
संतोष संतोष सूर्यवंशी विशेष सहकार्य,
विशेष सहकार्य संतोष दादा सूर्य, खूप खूप धन्यवाद.
रितेश निकम दोन दिवस नाश्ता, तीन दिवस नाश्ता सौजन्य,
तीन दिवसीय नाश्ता सौजन्य बाचोलीचा वंडर बॉय रितेश निकम, आपलं खूप खूप धन्यवाद. आणि या अतुल दादा भालेकर, आपला देखील खूप खूप धन्यवाद. या रितेश निकम, आपला सन्मान केला जाईल.
इकडे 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 इकडे
आणि या जे बॉसच्या नेहमी पाठीशी असतात अनिलजी बोमकर साहेब, आपला देखील विशेष धन्यवाद. Thank you very much. Amol दादा माने साहेब, आपला देखील खूप खूप धन्यवाद, कारण त्यांचा देखील विशेष सहकार्य आहे.
बोमकर साहेब विशेष सहकार्य.
अनिलजी बोमकर साहेब, आपला देखील खूप खूप धन्यवाद आहे.
ते थोडं अकादमी नाव काय, अकादमी तुझं नाव काय?
शिवस्वराज्य अकॅडमी महेंद्र दादा, आपला देखील खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
चिक्क्या चिक्क्या
आणि चिक्या, ज्यांनी आपल्याला गॉगल दिलेले आहेत, सहा गॉगल, फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक, फलंदाज, गोलंदाज आणि मालिकावीर चिक्या, खरंच thank you so much, आपल्या मनापासून आभार.
फलंदाज गोलंदाज क्षेत्ररक्षक आर के आर के
आणि या त्यांचे पप्पा आर के दादा, आपला देखील thank you thank you very much.
हे काय करायचं फरक का पाहिजे?
डीजे चेतन आपला देखील खूप खूप धन्यवाद. Kumar Amar Kadam, thank you very much. One side Jiwala Salve Salve eleven Salve, Mayadevi Kusrun, संपूर्ण पाटण तालुका क्रिकेट कमिटी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण एक विशेष सन्मान घेऊया. अनिलजी बोमकर साहेब, आपला सन्मान बॉस यांच्या शुभ हस्ते केला जातोय. बॉस यांचे जवळचे मित्र आणि या एक क्रिकेट वेडे व्यक्तिमत्व, क्रिकेट प्रेमी, कोयना क्रिकेट संघटनेचे उपाध्यक्ष, नानेलगावचे सुपुत्र, त्यांचा देखील आम्ही विशेष सन्मान घेत आहोत, कारण बॉस चषक दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचा देखील महत्वाचा आणि अमूल्य असं सहकार्य लाभलंय. सर्व मान्यवरांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आज तुमच्यामुळे ही स्पर्धा यशस्वी झाली आहे. शुक्रवारी सकाळपासून केक कटिंग करतोय आपण, तेव्हापासून झालेली सुरुवात आता ह्या संध्याकाळी रविवारी पण होईल. संत बाळूमामा वॉरियर्स सळवे इलेव्हन सळवे या संघाच्या माध्यमातून हा चार केक आहेत आणि या प्रत्येक केकवर एक स्पेलिंग आहे बी ओ एस एस म्हणजेच बॉस. आणि इथे आता केक कटिंग करणार आहोत. चला या संपूर्ण खेळाडू जवळ या प्लीज. टीम मिरजवाडी थोडीशी पुढे या ना, आता बक्षीस वितरण सोहळा आपण चालू करतोय. Thank you tournament ज्यांच्या माध्यमातून आम्हाला ट्रॉफी सौजन्य लाभलेलं आहे संतोष दादा करपे साहेब, आपलं खूप खूप धन्यवाद. आणि या आठ तालुके दोन गाव एक संघ सोळा टीम खेळल्या आणि या स्पर्धेमध्ये ज्यांनी सर्वोत्तम गोलंदाजी केली, best bowler of the tournament या फॉर्मॅटचा ठरतोय जावली एक्सप्रेस
चैत्या फक्त एक फक्त पुढे एकच काढा, एकच जो बरा
बानफॉर्म करंजे निलेश बिल्लारे. या स्पर्धेचा या फॉर्मॅटचा दोन गाव एक टीम आणि या आठ तालुक्याचे आठ संघ ठरतो.
आहे का दिनेश?
या निलेश बिल्लारे नसेल तर दुसऱ्या कोणीतरी या मैत्री ग्रुप जावली,
थांबा ते पोगं
मैत्री ग्रुप जावली प्लीज या, आपला एखादा प्रतिनिधी पाठवा निलेश बिल्लारे नसतील तर.
हो ठेवा, काढ घ्या, घ्या, राहू द्या.
चला या प्लीज निलेश बिल्लारे, थोडेसे फास्ट यायचं आहे कारण पावसाळी रबर बॉलची स्पर्धा आहे आणि इथे मच्छर जास्त असतात. ज्या खेळाडूने वेगाच्या जोरावर आज करंजे गावचं नाव संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र नवी मुंबई टेनिस पटलावर नोंद घेण्यामध्ये भाग पाडलाय.
एक एक मार, एक एक मार.
बॉस चषक दोन हजार पंचवीस चा best bowler of the tournament, दोन गाव एक टीम, आठ तालुका एक टीमचा हा फॉर्मॅटचा ठरतोय.
थांब थांब थांब, गॉगल चिक्याकडनं गॉगल आहे.
आणि चिक्या आपल्या शुभास्ते गॉगल द्यायचा आहे, branded sports goggle. Thank you so much Chikya, आपला देखील धन्यवाद.
दोघांना एक साथ उभा कर, मग फोटो मध्ये दोघं येतील. दो दो
अभिनंदन निलेश बिल्लारे, करंजे गावचे खेळाडू,
हो, चला बाबा. हो, चालेल जाऊ.
सावली एक्सप्रेस. सर्वोत्तम फलंदाज, सर्वोत्तम फलंदाजासाठी अगदी ज्या खेळाडूने काल देखील धावांचा पाऊस पडला आणि आज देखील धावांचा पाऊस पडलाय.
तेव्हा तुम्ही रुका.
विस्फोटक फलंदाजी, best batter of the tournament, आठ तालुका एक टीम दोन गाव एक संघाच्या फॉर्मॅट मधला best batter of the tournament ठरतोय. शाहूवाडी तालुका क्रिकेटचा wonder boy man form Karan Joshi, Santosh Laxman Magdum ठरतायत या स्पर्धेतील सर्वोत्तम फलंदाज. या मी विनंती करेन अनिल दादा आपल्या शुभहस्ते पुरस्कार दिला जाईल. कालपासून या खेळाडूची बॅट मात्र तळपली आणि चिक्या याच्या शुभहस्ते ब्रँडेड गॉगल, त्यांनी धावा केल्या तब्बल या स्पर्धेमध्ये एकशे एक. अभिनंदन संतोष लक्ष्मण मगदुम जे मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत आणि या आज या खेळाडूचं नाव पिंटू दादा इलेव्हन करण जोशी पासून सुरू झालेला प्रवास संपूर्ण शाहूवाडी तालुका पश्चिम महाराष्ट्र क्रिकेटमध्ये पोहोचला. Best batter of the tournament Santosh Laxman Magdum. मित्रांनो जोरदार टाळ्या यांच्यासाठी अभिनंदन. Well played
आता मॅन ऑफ the series एक एक तुम्ही
as a player of the tournament,
हे या.
ज्यांनी या स्पर्धेमध्ये धावा केल्या तब्बल एकशे एकोणीस. कराड तालुक्याचा Bakasur man form Kusur Raju Sambhaji Kank player of the tournament. Santosh Karpe साहेब आपल्या मनापासून धन्यवाद. चिक्या तुझं देखील खूप खूप धन्यवाद. Thank you very so much. Branded goggle. आणि एकदा राजू कंगसाठी मित्रांनो जोरदार टाळ्या. पाचच्या रविवारी mister K T R B P L आणि या रविवारी बॉस चषक दोन हजार पंचवीस चा मालिका वीराचा मानकरी.
Thank you so much Raju Kang. Run machine आहे ही कराड तालुक्याची. वेल प्लेड. आणि या राजू कंग यांच्याकडून रितेश या रित्या आपल्याला गिफ्ट दिलं जाते, डेडिकेट. आणि हे प्रेम आहे, डाय हार्ड फॅन. आणि का म्हणून दिलं हे विचारायला ते सांगतायत. काहीतरी गोष्टी असतात या मित्रांच्या, ही वेगळीच दुनिया असते, वेगळीच दुनियादारी. Thank you so much Raju Kang. क्रमांक तीन वर मैत्री ग्रुप सावली. चला या संपूर्ण टीम आपल्याला पारितोषिक दिलं जाईल. तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी सौजन्य ते देखील संतोषदादा करपे साहेब यांच्या माध्यमातून दिलेलं आहे. मैत्री ग्रुप सावली संपूर्ण टीम या. हे सर त्यांचे प्रतिनिधी आहेत, आपलं देखील मनापासून सहर्ष स्वागत. ये चिक्या, तुझं देखील स्वागत आहे बॉस, आपण देखील या. क्रमांक तीन वर तृतीय क्रमांकाचा पारितोषिकाचा मानकरी टीम मैत्री ग्रुप सावली, अभिनंदन. उपविजेता दोन गाव एक संघाचा फॉर्मॅटमध्ये हा संघ काल खेळला, त्यांनी कालचा दिवस गाजवला, आजचा दिवस देखील गाजवला. टीम येवती आणि कुसूर दोन्ही टीम या प्लीज. क्रमांक दोनचा पारितोषिक संतोष दादा करपे साहेब आपल्या मनापासून धन्यवाद, त्यांच्या माध्यमातून ट्रॉफी सौजन्य आहे. चला प्लीज थोडंसं लवकर या, कारण इथे मच्छर असतात, त्यामुळे आपण फास्ट करतोय, नाहीतर खेळाडूंच्या बाईट्स देखील घेतल्या असत्या. चला प्लीज या, थोडंसं फास्ट या. बॉस चषक दोन हजार पंचवीस चा हा दोन गाव एक टीम आठ तालुके या फॉर्मॅटचा उपविजेता टीम येवती कुसूर. आणि या दोन गावांची चर्चा या दोन खेळाडूंच्या नावामुळे विशेष होते. राजू कंग जे कुसूरचे आहेत आणि सुजित शेवाळे येवतीचे आहेत, आणि यांच्या नावाने आता मात्र गावांची देखील ओळख होते. ही मोठी बाब ग्रामीण क्रिकेटची. Champion of the champion Santosh Dada Karpe साहेब यांच्या माध्यमातून ट्रॉफी सौजन्य, आपल्या मनापासून धन्यवाद. शाहूवाडी तालुक्यातील असे दोन संघ, एका बाजूला मुटकलवाडी आणि दुसऱ्या बाजूला पिंटू दादा इलेव्हन करण जोशी. शाहूवाडी तालुक्यातील सैनिकांचं गाव, पोलीस अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ज्या गावाची ओळख आहे, आणि या गावाचा विचार केला तर आनंदा मगदूम, संतोष मगदूम या सख्या बंधूंची जोडी आज पश्चिम महाराष्ट्र क्रिकेटमध्ये चर्चेमध्ये असते. त्याच संघाने पिंटू दादा इलेव्हन करण जोशी मुटकलवाडीने विजेतेपद फटकावले. Welcome team या. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो या टीमसाठी, कारण दोन गाव एकचा फॉर्मॅट काय खेळला या प्रवीण सर. बॉस चषक दोन हजार पंचवीस दोन गाव एकचा फॉर्मॅट आठ तालुके. Welcome don.
अभिनंदन टीम पिंटू दादा इलेव्हन करंजोशी मुटकलवाडी, संदीप वलांगडे असतील आणि त्यांच्याबरोबर त्यांचा संपूर्ण टीम मुटकलवाडी. काय खेळ राहिला त्यांचा देखील. वेल प्लेड, खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you very much. Well played team. अभिनंदन बॉस चषक दोन हजार पंचवीसचा चॅम्पियन ऑफ the champion. आज मी संपूर्ण पिंटू दादा इलेव्हन करंजोशीच्या खेळाडूंचा आभार व्यक्त करतो. मुटकलवाडी या संपूर्ण टीम आभार व्यक्त करतो. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र ग्रामीण क्रिकेटमध्ये करंजोशी असं गाव आहे. त्या गावाच्या एक गाव अकराच्या संघामध्ये तब्बल पाच ते सहा पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले खेळाडू खेळतात. सैनिकांचं गाव, पोलीस अधिकाऱ्यांचं गाव म्हणून या गावाची ओळख. आज फक्त हे गाव शाहूवाडी पुरतं मर्यादित राहिलं नाहीये, तर पश्चिम महाराष्ट्र ग्रामीण क्रिकेटमध्ये या करंजोशी गावाची चर्चा होते, कारण त्यांच्या गावाच्या एक गाव अकराच्या टीम मध्ये पाच ते सहा पोलीस अधिकारी. आज मात्र अभिनंदन करत असताना टीम मुटकलवाडी या टीम करंजोशी वेल प्लेड. आता पाटण तालुक्याचं आपण बक्षीस वितरण चालू करूया. Best bowler of the tournament Akshay Kadam साहेब यांच्या माध्यमातून ट्रॉफी सौजन्य आणि चिक्या आपल्या माध्यमातून branded goggle. Best bowler of the tournament Atul Bhalekar ठरतात या स्पर्धेचे पाटण तालुका एक गाव अकराच्या फॉर्मॅटचे सर्वोत्तम गोलंदाज. Captain twenty six Satara tennis ball क्रिकेटचा मलिंगा. अभिनंदन captain twenty six, well played. Best batter of the tournament सर्वोत्तम फलंदाज या स्पर्धेचा सर्वोत्तम फलंदाज ठरतोय बॉस चषक दोन हजार पंचवीसचा. आज पाटण तालुका मर्यादित वीस संघ खेळले. जय फिटनेसचे महागुरु आहेत आपल्यासाठी, कोण असेल या? तुम्ही फिटनेसचे महागुरु आहात, तुमचे आम्ही मंत्र बघितलं, तुम्ही विवेक वरपे आणि काय करत होता काय माहित, तुमच्याकडून फिटनेस आम्हाला शिकावं लागेल. आणि बॉस यांचे खूप जवळचे आहेत, त्यांना काही काम सांगा लगेच जातात. Baburao Patil best batter of the tournament. ठीक आहे, आपल्या शुभ हस्ते गॉगल. अनिल दादा आपल्या शुभ हस्ते ट्रॉफी. आम्ही या आभार व्यक्त करेन अक्षय कदम साहेब, thank you very much, खूप खूप धन्यवाद. वेल प्लेड बाबूराव. पहिल्या दोन सामन्यामध्ये बाबूराव यांनी दहा चेंडू खेळले, त्यातले सात बाहेर मारले होते. वेल प्लेड.
Player of the tournament boss चषक दोन हजार पंचवीस चा मालिका वीराचा मानकरी, ज्यांनी या स्पर्धेमध्ये धावांचा पाऊस पडला, आजचा दिवस अक्षरशः गाजवला. सेमीफायनल आणि फायनल अंधारामध्ये बॅटिंग चांगली गेली. प्लेअर ऑफ the tournament, गाव आहे मिरासवाडी, कोण असेल मालिकावीर? Player of the tournament, yes absolutely right, Santosh Suryavanshi ठरतायत या स्पर्धेचा प्लेअर ऑफ the series. या
आरके घे, आरके तुझ्या ये जरा ये इकडे ये.
यस, मी विनंती करेन या आर के अक्षय कदम साहेब, आपला देखील धन्यवाद. चिक्या आर के हे घ्या. संतोष सूर्यवंशी या स्पर्धेचा मालिका वीराचा मानकरी, काय बॅटिंग केले. अभिनंदन संतोष सूर्यवंशी, वेल प्लेड. क्रमांक तीन, अभिनंदन, वेल प्लेड. या वर्षीचा पावसाळी हंगाम गाजवला आणि शेवट देखील चांगला झालाय. खूप सारे शुभेच्छा, वेल प्लेड. तृतीय क्रमांक, चला वन साइड जिवाळा या. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक वन साइड जिवाळा. अक्षय कदम साहेब, आपल्या मनापासून धन्यवाद. वन साइड जिवाळा क्रमांक तीन वर. चकदे, आपला देखील धन्यवाद. या चकदे, team one side Jiwala, captain twenty six या. बॉस चषक दोन हजार पंचवीस चा तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिकाचा मानकरी ठरते अर्थातच टीम वन साइड जिवाळा. अभिनंदन विवेक वरपे, चांगलं क्षेत्ररक्षण. प्रवीण दादा वेल प्लेड. पार्थेश भालेकर चांगला खेळ राहिला. टीम वन साइड जिवाळा उपविजेता टीम, ज्या संघाने अंतिम फेरीमध्ये धडक मारली, प्रयत्न थोडेसे कमी पडले. नवलाई स्पोर्ट जिंती ठरते बॉस चषक दोन हजार पंचवीस चा रनरअप. अक्षय दादा कदम साहेब, आपल्या मनापासून धन्यवाद. रनरअप टीम उपविजेता
अजय कदम, अक्षय कदम.
रनरअप टीम ठरते द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक. Thank you so much. अभिनंदन टीम नवलाई स्पोर्ट्स जिंती.
अभिनंदन, वेल प्लेड. बॉस चषक दोन हजार पंचवीस चा पहिल्या क्रमांकाचा मानकरी अक्षयदादा कदम साहेब यांच्या माध्यमातून ट्रॉफी सौजन्य, आपलं धन मनापासून धन्यवाद. Team Miraswadi champion of the champion Patan taluka या गटामध्ये या संघाने मात्र विजेतेपद फटकावलं. वेल प्लेड वेद, अभिनंदन तुझं. विहान, तुझं देखील अभिनंदन बाळा. काय हे असे प्रेम करणारे व्यक्तिमत्व पाहिजेत, कारण ज्या वेळेला तुमच्या पाठीशी अशी क्रिकेट वेडी व्यक्तिमत्व असतात ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने मजा येते. खूप खूप शुभेच्छा असतील. आणि इथे मात्र पहा बक्षीस वितरण सोहळा पार पडत असताना बॉस चषक दोन हजार पंचवीस चा एक गाव एक संघ पाटण तालुका मर्यादित champion team Miraswadi. Well played. सांग मला बॉस यांचा वाढदिवस, तीन दिवसीय स्पर्धा इथे मात्र पूर्ण होत असताना सर्व स्पॉन्सर्सचा आम्ही आभार व्यक्त करतो.
आभार माना, कोण चुकून नाव राहिलं असेल.
जर कोणाचं नाव घेण्यासाठी राहिलं असेल, कोणाचा सन्मान घेण्यासाठी राहिला असेल तर मनापासून.